सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या वीरशैव लिंगायत प्रिमियर लीगला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन करण्यात आलं.
गेल्या 2 वर्षांपासून वीरशैव लिंगायत समाजातील युवकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वीरशैव प्रिमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. संस्थापक अध्यक्ष केदारनाथ बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाच्या वर्षी देखील मोठ्या उत्साहात याचं आयोजन करण्यात आलं असून शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मैदान इथं आयोजित या स्पर्धेचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. बसवारूढ मठाचे मठाधीश शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात याचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी स्वागताध्यक्ष श्रीशैल अंबारे, माजी सहाय्यक आयुक्त दीपक आर्वे, डॉक्टर प्रकाश घटोळे, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, डॉक्टर सोनाली घोंगडे, प्रथमेश मेत्रे, धनंजय हिरेमठ, आनंद मुस्तारे, मेहुल भुरे, बसवराज अयंगार, रेवणसिद्ध बिज्जर्गी, परमेश्वर माळगे, आनंद थळंगे आदी संघ मालकांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत खेळाडू प्रतिनिधी निखिल थोबडे यांनी क्रीडाज्योत प्रज्वलित करून मैदानावर क्रीडाज्योतसह खेळपट्टीचं पूजन करून राष्ट्रगीत गाण्यात आलं. यानंतर फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वीरशैव युथ ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. प्रास्ताविक ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष गौरव जक्कापुरे यांनी केलं, तर सूत्रसंचलन गुरुनाथ निंबाळे यांनी केलं. आभार सचिव आकाश हरकुड यांनी मानले.
ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯೋಜನೆ ಆಗ್ಬೇಕು ಅಂತಂದ್ರ ಮೇನ್ ಆಗಿ ಗೌರವ್ ಜಕಾಪುರ ಅವರದಾರ ಮತ್ತ ಆಕಾಶ ಹರ್ಕುಡ್ ಅವರದಾರ. ಇವ್ರು ಹೆಂಗ್ ಅದಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಯಾವ ರೀತಿ ರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣ ಲವ ಕುಶ ಕೂಡಿ ಒಂದು ಯುದ್ಧವನ್ನ ಗೆದ್ದಿತಾರಲ್ಲ, ಹಂಗ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷಣ ಕ್ಷಣ ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆಗೂ ಯುದ್ಧದ ಸದೃಶ ಐತಿ. ಅಂತದ್ರೊಳಗ ವೀರ ಭೂಮಿಕೆಯನ್ನ ಉಳ್ಳವರಾಗಿ ಆ ಯುದ್ಧವನ್ನ ಗೆದ್ದುತ್ತಾ ಇರತಕ್ಕಂಥವ್ರು ಇವರು ಇಬ್ರು ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಸದಾ ಯಾವತ್ತು ಸದ್ಗುರುನಾಥನ ಆಶೀರ್ವಾದವಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ. ಅದೇ ರೀತಿ.
की अतिशय संघर्षातून हा तिसरा पर्व सुरू झाला. परंतु संघर्ष केल्याशिवाय एखादा कार्यक्रम असू दे किंवा जीवनातील राजकारण असू दे, समाजकारण असू दे, कुठलीही गोष्ट ही पार पडत नसते. क्रिकेटमध्ये देखील जर त्याला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवायचं असेल तर त्यांना हा संघर्षच असतो. समोरच्या टीम सोबत असू द्या किंवा आपल्या त्या टीममध्ये येण्यापासून तर त्या टीमला जिंकण्यापर्यंत संघर्ष असतो. त्यामुळे संघर्षातून हा जो काय तिसरा पर्व आहे हे भविष्यामध्ये कायमस्वरूपी 300 पर्यंत पर्व राहील अशा.